सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
आपल्या पिंपरणे गावामध्ये संगमनेर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित भव्य असा शेतकरी मेळावा आणि नुकत्याच निवडणुका नगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकांमध्ये मोठ्या विजय, मोठ्या मताधिक्याने निवडून आलेल्या डॉक्टर मैथिली तांबे नगराध्यक्षा यांचा सत्कार आणि त्यांच्या सर्व नगरसेवक नगरसेविकांचा सत्कार असा हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या सर्वांचे नेते, आपले मार्गदर्शक माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते साखर कारखान्याचे माजी संचालक सुधाकर रावजी रोहम साहेब, आजच्या सत्कार मूर्ती डॉक्टर मैथिली तांबे, शरद नाना आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ, इथं खूप मोठ्या संख्येने जमलेले संपूर्ण तालुक्यातून आलेले सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, पिंपरणे आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व आपले ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, खरं तर काही दिवसापूर्वी पिंपरण्यामध्ये एक कार्यक्रम झाला. मला कोणीतरी सांगितलं की पाचशे एक लोक साधारण त्या कार्यक्रमाला होते, त्याच्यामुळे मी कार्यक्रम म्हणतोय. पण ते त्यामध्ये बोललं गेलं की पिंपरण्याच्या इतिहासामध्ये असा कार्यक्रम कधी झालेलाच नाही. म्हणजे पाचशे लोकांच्या उपस्थितीमध्ये जर अशी मांडणी करता येते, तर इथं उपस्थित असलेला हा सर्व जनसागर याला आपण या ठिकाणी काय म्हणणार? ही सभा पण म्हणता येणार नाहीये, याला महासभा म्हणावं लागेल. जर पाचशे लोकात जर इतिहास निघू शकतो तर इथं तर किती हजारो लोक आहेत, त्याचं काय बोलायचं आपण. आणि अशा ऐतिहासिक सभेचं या ठिकाणी होत आहे. त्या कार्यक्रमात अनेक गोष्टींचा उल्लेख केला गेला. चाळीस वर्षामध्ये संगमनेर तालुक्यामध्ये काय केलं, जसं देशात बोललं जातं ना, साठ वर्षात काँग्रेसनी काय केलं, तसंच तालुक्याचं त्या ठिकाणी बोललं गेलं. जे बोलतात ते ते ज्या शाळेत शिकले ते शाळाच काँग्रेसनी काढलेली आहे. ते ज्या कॉलेजमध्ये शिकले ते कॉलेजच काँग्रेसनी काढलेलं आहे.
जे पाणी ते आज पितात आहे ते धरणं काँग्रेसने बांधलेली आहेत. ज्या संस्थांचं आज ते नेतृत्व करतायत आणि त्यांनी देशातल्या सगळ्या संस्था विकायला काढलेल्या आहेत त्या संस्था काँग्रेसने उभ्या केलेल्या आहेत. आणि आज आपला देश महासत्ता म्हणून जो बघ बनायला बघतोय त्याचा पाया काँग्रेसने रचलेला आहे. आणि त्याच पद्धतीने संगमनेर तालुक्यात देखील चाळीस वर्षात काय केलं तर संगमनेर तालुका एक दुष्काळी तालुक्यातून तालुका असलेली ओळख आज राज्यामध्ये एक समृद्ध तालुका म्हणून आज संगमनेरची ओळख त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. एक विकासाचं मॉडेल म्हणून संगमनेरची ओळख संगमनेर तालुका संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. एक सहकाराचं मॉडेल, सहकाराची पंढरी संगमनेर तालुक्याला राज्यामध्ये समजलं जातं. इथल्या सहकारी संस्था, इथल्या साखर कारखाना, इथला दूध संघ राज्यामध्ये एक अव्वल संघ म्हणून त्या ठिकाणी समजला जातो. आणि चाळीस वर्षामध्ये हे सर्व त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. संगमनेर दूध संघाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आज राज्यामध्ये संगमनेर दूध संघ दोन नंबरला आहे. पहिल्या नंबरला गोकुळ दूध संघ आहे, कारण की तो जिल्हा संघ आहे, त्याचं कार्यक्षेत्र संपूर्ण जिल्हा आहे. संगमनेर तालुका हा तालुका संघ आहे आणि तुम्हाला सांगतो अख्ख्या राज्यामध्ये तालुका संघांमध्ये आपण एक नंबरला त्या ठिकाणी येतो. आपल्या उलाढाल बघितली, साडेपाचशे कोटी रुपयाची उलाढाल आपल्या दूध संघाची आणि त्यातले ऐंशी पंच्याऐंशी टक्के रक्कम आपण शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना त्यांच्या दूध दराच्या किंवा रिबेटच्या स्वरूपात ती पुन्हा देतो. म्हणजे साडेपाचशे कोटीचा तुम्ही जर विचार केला, ऐंशी पंच्याऐंशी टक्के रक्कम जरी धरली तर साडेचारशे पावणे पाचशे कोटी रुपये ही रक्कम होती. साखर कारखान्याची तीच परिस्थिती आहे, आठशे कोटी रुपयाचा टर्नओव्हर आहे साखर कारखान्याचा. आपला ऊस पन्नास टक्के धरा, पन्नास नाही चाळीस टक्के धरा, चारशे कोटी रुपये साखर कारखान्याचे तुम्ही धरा. आपले इतर सहकारी संस्था आहेत यांचे शंभर दीडशे कोटी रुपये तुम्ही पकडा. हे सर्व जर हिशोब केला ना तर एक हजार कोटी रुपये होतात वर्षाला, एक हजार कोटी रुपये. आणि हे एक हजार कोटी रुपये आपल्या तालुक्यातल्या तालुक्यात नाही फिरत, हा पैसा बाहेरचा आहे. तुमच्याकडनं दूध विकत घेतलं जातं, त्याच्यावर प्रक्रिया केली जाती आणि ते पूर्ण राज्यभर ते दूध विकलं जातं, राज्याच्या बाहेर ते दूध विकलं जातं. आणि हा राज्यातला पैसा, राज्याबाहेरचा पैसा तालुक्यात आणण्याचं काम दूध संघाच्या माध्यमातून होत असतं. साखर कारखान्याच्या बाबतीत तेच आहेत.
तुमचा ऊस घेऊन त्याच्यावर प्रक्रिया करून साखर बनवून ती संपूर्ण देशभर विकली जाती आणि तो देशातला पैसा तालुक्यात आणण्याचं काम साखर कारखान्या माध्यमातून केलं जातं आणि आपल्या सर्व सहकाराच्या माध्यमातून केलं जातं. म्हणजे विचार करा, एक केवढं मोठं अर्थकारण आहे. एक हजार कोटी रुपये तालुक्यामध्ये सहकारी संस्थांच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून, दूध संघाच्या माध्यमातून आपल्या खिशामध्ये या ठिकाणी येतात. आणि हेच चाळीस वर्षात आपण केलेलं आहे आणि हे दरवर्षी होते, याच्यामध्ये सातत्य आहे. तुम्ही विचार करा, हे हजार कोटी वजा करा तालुक्यातून, काय परिस्थिती होईल तालुक्यामध्ये, बाजारपेठेची काय तर परिस्थिती होईल, शहराची काय परिस्थिती होईल. आणि म्हणून हे जे आज उभं राहिलेलं आहे, हे ज्या पद्धतीने आपण सर्व उभं केलेलं आहे त्यामुळे सर्व घडलेलं आहे. आणि ह्याला चाळीस वर्षाचा हा काळ हे सगळं उभं करायला लागलेलं आहे. आणि हे करत असताना आपण सर्वांनी त्यामध्ये कष्ट केलेले आहेत, आपले सर्वांची मेहनत त्यामध्ये आहे, आपली सर्वांची जिद्द आहे, आपली चिकाटी त्याच्यामध्ये आहे. आणि या सर्वाला आपल्याला जोड मिळाली ते आपल्या नेतृत्वाची. स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात, स्वर्गीय दादांचं नेतृत्व मिळालं, माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांचं नेतृत्व या तालुक्याला गेल्या चाळीस वर्षापासून नेतृत्व साहेबांचं आहे. आणि या नेतृत्वात तुमचे कष्ट, तुमची मेहनत, तुमची जिद्द आणि साहेबांचं नेतृत्व या सर्वातून आपण हा तालुका घडवलेला आहे. तालुका उभा करण्याचं काम या ठिकाणी या चाळीस वर्षात झालेलं आहे. आणि सहज लोक बोलून जातात की चाळीस वर्षात काय केलेलं आहे. खरं तर आपण आत्तापर्यंत आपल्या टी व्हीवर तालुक्याच्या बातम्या कायम चालायच्या. संगमनेर तालुका म्हणलं का कुणी म्हणायचं विकासाचं मॉडेल, कुणी बातमी यायची सहकाराची बातमी यायची, कारखान्याची बातमी यायची, दूध संघाच्या बातम्या यायच्या, संघाच्या कारखाना आपल्या तालुक्याच्या विकासाच्या बातम्या यायच्या, साहेबांच्या बातम्या यायच्या, सुसंस्कृतपणाच्या बातम्या यायच्या. एक सुसंस्कृत नेतृत्व म्हणून साहेबांकडे बघितलं जायचं, ते राज्यात मान्य झालेलं नेतृत्व आहे. असं हे बातम्या आत्तापर्यंत आपण बघत होतो. पण गेल्या एक वर्षात काय झालेलं आहे? एक वर्षात आपण टी व्हीत काय आपल्या संगमनेर तालुक्याची इमेज त्या ठिकाणी बघतोय. संगमनेरची बातमी आली तर इकडं दंगल झाली, इकडं दोन गटात भांडणं झाले, इकडं ड्रग्ज जप्त झाले, तिकडं गांजा जप्त झाला, इकडं कुणाचा हात तोडला, कुणी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोंधळ घातला. या आपल्या बातम्या संगमनेर तालुक्याच्या अशा बातम्या राज्यात या एक वर्षापासून जात आहेत. म्हणजे जे चाळीस वर्ष साहेबांनी कष्ट करून संगमनेरचं एक नाव संपूर्ण राज्यामध्ये निर्माण केलं, ह्यांना एक वर्ष देखील लागलं नाही हे सगळं घालवायला. आणि तुम्हाला सांगतो, हे फक्त काही साहेबांचं नाव नाही खराब होतं ह्याच्यामध्ये, हे नाव आपल्या संगमनेर तालुक्याचं, तुमचं आमचं सर्वांचं नाव यामध्ये खराब होतंय. कारण की तुमच्या सर्वांच्या कष्टाने, तुमच्या मेहनतीने हे सर्व उभं राहिलेले आहे. साहेबांचं नेतृत्व आहे, साहेबांनी आपल्याला योग्य दिशा दिली, आणि म्हणून आपण हे सर्व घडवू शकलो. त्याच्यामुळं आता हे जपण्याचं काम देखील फक्त साहेबांची जबाबदारी नाही, हे आपल्याला देखील करावं त्या ठिकाणी लागणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात आपल्याला आपला स्वाभिमान टिकवायचा असेल, आपल्याला आपली अस्मिता टिकवायची असेल तर आपल्याला साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे त्या ठिकाणी उभं राहावं लागणार आहे आणि आपल्या संगमनेर तालुक्याच्या पाठीमागं उभं राहावं लागणार आहे, तुम्हाला सांगतो. आणि म्हणून निवडणुका तर येत राहतात, जात राहतात, कुठली निवडणूक असू द्या, साहेबांच्या पाठीमागे आपल्याला खंबीर उभं राहायचंय. साहेब जे उमेदवार देतील त्या ठिकाणी आपल्याला त्यांचा प्रचार करायचा आहे, त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचं काम करायचं आहे. साहेबांनी तर तसं आपल्याला एक भक्कम उमेदवार त्या ठिकाणी दिलेला आहे, शरद नाना थोरात. जय जग जाहीरच झालं, आता नाव घ्यायला काय अडचण आहे, आता ते सगळ्यांना माहिती आहे, आता त्यात काय. तर शरद नाना या ठिकाणी आपल्याला उमेदवार म्हणून लाभलेले आहेत. खरं तर शरद नानांना मला सांगायचं आहे की बाकी उमेदवार असतात त्या ठिकाणी किंवा कोणी निवडून आलेला उमेदवार असतो, कोणी पदाधिकारी असतो, लोकांची त्यांच्याबद्दल एक तक्रार असते कायम की हे आम्हाला भेटत नाही, वेळ देत नाही, आमचे फोन उचलत नाही, आमचे कामं मार्गी लागणार, अशी एक जनरल तक्रार सगळ्या नेत्यांबद्दल पुढाऱ्यांबद्दल असते. शरद नानांची वेगळी तर तक्रार आहे लोकांची. ते सांगतात हे सारखे आमच्या गावात येतात, हे प्रत्येक कार्यक्रमाला आमच्यात हजर आहे, सारखे आम्हाला भेटत असतात, प्रत्येकाच्या सुखदुःखात कायम हजर आहेत, सगळ्या ह्याच्यात हजर आहेत, दहावे तेरावे लग्न काही असू हे हजर आहेच आहेत, अशी तक्रार नाना तुमची आलेली. गमतीचा भाग सोडला तर एक असा हक्काचा उमेदवार, हक्काचा माणूस आपल्याला मिळालेला आहे की जो आपल्या सुखदुःखामध्ये कायम आपल्याबरोबर राहणार आहे. आणि हे काय ते उमेदवारी मिळाली म्हणून करतात ते असं नाही आहे, ही त्यांचा स्वभाव आहे. हे काही वर्ष आपण त्यांना बघतोय, हे हेच चालतं, सकाळी आठला एकदा बाहेर पडले का रात्री आठ नऊपर्यंत त्यांचा हाच कार्यक्रम चालत असतो. त्याच्यामुळं ते काय उमेदवार आहे म्हणून नाही, तर असा हक्काचा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे, भक्कम उमेदवार मिळालेला आहे, तर आपल्याला त्यांच्या पाठीशी भक्कमपणे सर्वांना त्या ठिकाणी उभं राहायचं आहे आणि मोठ्या मताधिक्याने आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे. आज आपण दुसरा एक सत्कार या ठिकाणी करतोय. डॉक्टर मैथिली तांबे या नगराध्यक्ष झाल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येणारे नगराध्यक्ष आहेत त्या. मी मताची आकडी सांगितली, मताची आकडी त्या आलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जे सर्व त्यांची टीम, संगमनेर सेवा समितीचे सर्व नगरसेवक हे देखील खूप मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले, सत्तर टक्के मतदान घेऊन हे निवडून आलेली मंडळी सगळी. आणि खरं तर निवडून तुम्ही आलाय, पण उत्साह आम्हाला सगळ्यांनाच वाढलेला आहे आमचा. आम्हाला गरज होती या विजयाची आणि या उत्साहाची. आणि खऱ्या अर्थाने आमदार सत्यजित तांबेंनी एक विजन ठेवलं संगमनेर शहरासाठी. आम्ही दो संगमनेर टू हे विजन ठेवलं आणि आम्ही पुढच्या पाच वर्षात काय करू ह्याची त्यांनी सुंदर अशी मांडणी केली आणि त्याचा प्रतिसाद लोकांना मिळाला. खरं तर माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर साहेब असतील, दुर्गाताई असतील, यांनी या शहराचा एक अतिशय भक्कम असा पाया खरं तर रचलेला आहे. आणि आता ह्या नव्या टीमला आणि डॉक्टर मैथिली तांबेंना या भक्कम अशा रचलेल्या शहराच्या पायावरती कळस चढवण्याचं काम त्यांना करायचं आहे आणि ते नक्की त्या पद्धतीने करतील याची मला खात्री आहे. मी पुन्हा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना या ठिकाणी सर्वांनाच शुभेच्छा या ठिकाणी देतो. आपण सर्वजण या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल आमच्या पिंपरणे आणि सर्व पंचक्रोशीच्या वतीने आपले सर्वांचे स्वागत करतो, आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.